नगर परिषद अहमदपूर, जिल्हा लातूर तर्फे सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. स्वच्छ दीपावली, शुभ दीपावली. स्वच्छ सर्वेक्षण 2025-26 व माझी वसुंधरा अभियान 6.0 अंतर्गत नगर परिषद अहमदपूर तर्फे सर्व शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की प्रदूषण मुक्त व पर्यावरणपूरक दीपावली साजरी करावी. ही दीपावली ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण करणाऱ्या फटाक्यांऐवजी पर्यावरणपूरक फटाके वाजवून साजरी करावी. वैश्विक ख्याती प्राप्त असलेल्या व युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश केलेल्या 12 दुर्गांपैकी कोणत्याही एका दुर्गाची हुबेहूब प्रतिकृती नागरिकांनी घरातील अंगणात, गृहसंकुलातील सार्वजनिक जागांमध्ये, बागेमध्ये, बाल्कनीत परिवारातील सर्वांनी मिळून एका दुर्गाची उत्तम सजावटीसह प्रतिकृती बनवून डिजिटल प्लॅटफॉर्म www.durgamahotsav.com येथे अपलोड करावी. आपल्या घरातील ओला व सुका कचरा वर्गीकरण करून घंटागाडीत द्यावा व होम कंपोस्टिंग करावी. अक्षय ऊर्जा, सौर ऊर्जाचा वापर जास्तीत जास्त करावा. इलेक्ट्रिक वाहनांचा वापर करावा. शहरातील नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी प्लास्टिक बंदीच्या आदेशाचे पालन करावे. प्लास्टिकचा वापर टाळावा, त्याऐवजी कापडी पिशव्यांचा वापर करावा. पर्यावरणपूरक स्थानिक उत्पादनांचा वापर करावा. झाडे लावा, झाडे जगवा. आपला परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. शहरातील नागरिकांनी आपल्या मालमत्तेवर रेन वॉटर हार्वेस्टिंग करून पाणी जिरवावे. पाण्याचे पुनर्भरण व पाण्याचा योग्य वापर करावा. नागरिकांनी आपल्या नळाला तोटी बसवून पाण्याचा अपव्यय टाळावा. सर्व नागरिकांनी माझी वसुंधरा शपथ घ्यावी. नगर परिषदेच्या विविध करांचा वेळेवर भरणा करावा. आवाहन करते श्री संतोष लोमटे, मुख्याधिकारी, नगर परिषद अहमदपूर, श्रीमती मंजुषा लटपटे, प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी, अहमदपूर. सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.